नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजी शहर व परिसरात शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची 394वी जयंती आज इचलकरंजीसह परिसरात मोठ्या उत्साहात व शिवमय वातावरणात साजरी करण्यात आली. गेल्या 2 दिवसापासून या शिवजयंतीच्या निमित्ताने शहरातील वातावरण भगवेमय झाले होते. गल्ली गल्ली, चौकात चौकात, शहरातील प्रत्येक भागात अनेक शिवभक्तांनी भगव्या पताका लावून आपला परिसर शिवमय केला होता. तर काही ठिकाणी शिवरायांच्या पराक्रमाचे पोवाडे लावण्यात आले होते. तर शहराच्या मुख्य रस्त्यावर भगवे झेंडे, स्कार्फ, शिवाजी महाराजांचे चित्र असलेले झेंडे याचबरोबर अन्य साहित्य विक्रीसाठी आले असून शहरातील जुन्या नगरपालिकेजवळ BM boys ग्रुपने शिवछत्रपतींचा भव्य देखावा उभा केला असून या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ठेवण्यात आला आहे. हा देखावा पाहण्यासाठी शहरातील नागरिक गर्दी करत होते. आज सकाळपासूनच शिवतीर्थावर असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यास अनेक मान्यवरांसह शासकीय अधिकारी, पोलीस कर्मचारी व विविध सामाजिक संघटना, मंडळे, पक्ष, सामाजिक संस्था व शिवभक्तांच्या वतीने पुष्पहार घालून महाराजांना मानाचा मुजरा, मानवंदना दिली. तर अनेक लहान मोठ्या मावळ्यांनी शिवतीर्थ येथे ज्योत घेऊन आपल्या मंडपात जाताना दिसून येत होते. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन घेण्यासाठी शिवतीर्थावर असंख्य नागरिक, महिला, तरुण तरुणी व बच्चे कंपनी यांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी अशा घोषणा देत परिसर दणाणून सोडला होता. तर शहरातील प्रत्येक चौकात पोलीस व वाहतूक पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवून वाहतुकीचे योग्य नियोजन केले होते. यासाठी पोलीस अधिकाऱ्यांचे व कर्मचाऱ्यांचे मोठे योगदान लाभले.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.